पण नवीन असं ओंकार ट्रेलर्स नावाने ट्रेलर चालू करतोय. तर माझे मामा अण्णासाहेब बबन वाकळे आणि मी ज्ञानेश्वर दत्तू आहेत. आमच्या दोघांच्या सहमतीने आम्ही हे दोन व्यवसाय नव्याने सुरुवात केलेली. आमचा जुना व्यवसाय होता, पण आम्ही नव्याने हा एक जॉईन केला. त्याचप्रमाणे मनात आलं की आपण ट्रेलर शेती अवजारामध्ये काम करायचं आहे. तर शेती अवजारांमध्ये काम करत असताना आपण रोटरची काही कामं असतील, नांगराची काही कामं असतील, पेरणी यंत्र असतील, फन्या असतील आणि ट्रेलर. तर ट्रॅक्टरच्या अवजारांमध्ये सर्वात प्रथम मानलं तर ट्रेलर हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे अवजारांमध्ये. तर आपण बऱ्याच ठिकाणी अभ्यास केला. आमच्या आजूबाजूचा जो परिसर आहे, नारंगाव असेल, संगमनेर असेल, आळेफाटा असेल, ओतूर असेल, घारगाव असेल, त्यांच्या सर्वांचा टेलर बघितल्यानंतर ना आम्हाला काहीतरी यापेक्षा वेगळं आणि शेतकऱ्याचं समाधान करण्यासाठी जो बनवायचं होतं ते आज आम्ही आमचं प्रॉडक्ट लॉन्च केलेलं आहे. त्याची किंमत आम्ही त्याच्या मटेरियलनुसार ठेवलेली एक लाख एकसष्ट हजार रुपये. त्याचं मार्जिन बघितलं तर थोडंसं ठेवलं आहे आणि शेतकऱ्याचं समाधान केलेलं आहे. त्याचबरोबर शेतकरी पण आमच्यासमोर आहेत. त्याच्यामध्ये आम्ही जे बदल केलेत, हेवी फाळकी, फाळक्यांमध्ये काय व्हायचं, शेतकऱ्याची प्लेट तुटत होती. ती का तुटत होती याचा विचार केला तर याच्यामध्ये लोक एल अँगल वापरून ती तुटायची, सिंपल होतं. आम्ही याला सी चॅनल वापरून पूर्णतः भर देऊन याचं काम केलेलं आहे की आमची फाळकी फाटू शकत नाही, तुटू शकत नाही, किती हेवी लोड नाही. त्याचप्रमाणे फाळकीवरून सडायची म्हणून आम्ही त्यामध्ये सी चॅनल वापरलेलं आहे. काहीतरी वेगळं करायचं आहे, आपलं वेगळं करायचं आहे. त्याचप्रमाणे हे जे आमचे हँडल आहेत, हेवी हँडल आहे, जे हायवाला असतात ते तसले आम्ही हेवी हँडल दिलेत की ते लवकर तुटू शकत नाही. आम्ही बाकीच्यांच्यामध्ये बघितलं काही जण सपोर्ट वापरतात शिडीला बारा, चौदा, सोळा, मग आम्ही पंधरा घेतलेला आहे का जेणेकरून ते अजून मजबूत होईल. त्याचप्रमाणे आम्ही सुकाणू असतील, सीडी असेल, याच्यामध्ये पण बरेचा विचार केला. टायर आम्ही गिरायकाच्या रिक्वायरमेंटनुसार देतोय. कस्टमरला एम आर एफ हवा असेल तर एम आर एफ पण देतोय, जे के पाहिजे तर जे के देतोय, ॲपोलो पाहिजे तर ॲपोलो देतोय. कस्टमरला विचारल्यानंतर ना कस्टमरने जे केची रिक्वायरमेंट दिली तर आम्ही कस्टमरच्या समाधानासाठी त्याला जे के टायर दिलेला आहे. आणि पूर्णतः बघितल्यानंतर याला टोटल मटेरियल आहे जेडीचं आहे. जेडी यासाठी दिलं आहे की एकदम ब्रँडेड आहे, चांगलं आहे आणि जास्त दिवस त्याला आयुष्य आहे, म्हणून आम्ही असा ट्रेलर बनवलेला आहे. आणि रिंग डिस्क हे लोक पाकळी वापरतात, आम्ही याला रिंग डिस्क दिलेला आहे कारण की तो जेणेकरून नवीन मॉडेलला सगळ्यांना आहे. आणि हुक सिस्टीम पण याची अडीच इंची असल्यामुळे एकदम मजबूत झालेलं आहे. तुम्ही याला किती पण दणकट वापरू शकता. आणि जरी काही या मॉडेलला काही त्रास झाला तरी आम्ही याची काळजी घेऊ आणि गिरायकाचं नेहमीच जे काय असतील प्रॉब्लेम त्याच्यावर ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू.
याला हायड्रॉलिक पंप कोणता दिलेला आहे तुम्ही आधी?
याला राधिकाचा हायड्रोलिक पंप आहे पाच टन, याला एक वर्षाची आम्ही लिकेजला वॉरंटी देऊ.
बाकीच्या शेतकऱ्यांना काय तुम्ही सांगाल, काय संदेश द्याल?
शेतकऱ्याचं नक्कीच समाधान केलं जाईल माझ्याकडं आणि शेतकऱ्याला जसं प्रॉडक्ट पाहिजे तसं मी बनवून देण्याचा प्रयत्न करेन. लोक बनवतात एक चाळीसपासून तर एक ऐंशीपर्यंत, आपण पण एक चाळीसपासून तर एक ऐंशीपर्यंत बनवतोय, पण तेही कस्टमरच्या मनानुसार किंवा सोयीनुसार. जर आपण हा एवढा भारी आणि मजबूत बनवायचा असेल तर मी त्याची एक किंमत ठेवलेली आहे एक लाख एकसष्ट हजार, त्याच्या आत नाही बनवू शकत. पण जर आपल्याला कस्टमरसाठी मन जपायचं असेल तर त्याच्या मटेरियलमध्ये बदल होईल, तो एक चाळीसलाही बनवला जाईल आणि एक ऐंशीलाही बनवला जाईल. आणि आपण यामध्ये नव्याने ऊसाच्या ट्रेलर किंवा ऊस वाहण्यासाठी हा दोन चाकाचा आहे, आपल्याकडे पाट्याचा चार चाकाचाही लवकर लॉन्च होईल.
आपला पत्ता कुठं आहे?
Ghargaon, Pune Nashik अ, रोडला हवेलाच अ, दौलत रिफ्रेशमेंट हॉटेलच्या साईड रोडच्याच साईड रोडला ओंकार फॅब्रिकेशन नावाने आपला शॉप आहे आणि ओंकार ट्रेलर्सने आपला ब्रँड चालू केलेला आहे.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस सत्तर एकोणऐंशी नव्वद.